नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा कोसळतो यासारखी लाजीरवाणी, संतापजनक घटना आणखी कुठली असूच शकत नाही. मला कमाल वाटते की chhatrapati shivaji maharaj हा महाराष्ट्राचा प्रेरणास्रोत आहे, हे सगळ्यात पहिल्यांदा महाराष्ट्राला सांगितलं कोणी? महात्मा ज्योतिराव फुल्यांनी. छत्रपती शिवरायांची रायगडावरची समाधी सगळ्यात पहिल्यांदा शोधून काढली कोणी? महात्मा फुल्यांनी. छत्रपती शिवरायांचा पवाडा पहिल्यांदा गायला कोणी? महात्मा फुल्यांनी. हा तो वारस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तर महाडला जेव्हा चवदार तळ्याचा सत्याग्रह केला तेव्हा त्या सत्याग्रहामध्ये भाषण करताना सांगितलं की हा सत्याग्रह मी अन्यत्रही करू शकलो असतो, पण हा सत्याग्रह मी इथंच करतोय कारण ही रयतेच्या राजाची भूमी आहे. राजर्षी शाहू महाराजांनी पुण्यामध्ये छत्रपती शिवरायांचा छान पुतळा उभा केला. हा सगळा वारसा आहे आपला. हा वारसा आपण विसरून गेलो. एरवी शिवसृष्टी आणि काय काय एवढी भाषा होत असते, छत्रपती शिवरायांचा आम्हाला आशीर्वाद आहे असं बोललं जात असतं. छत्रपती शिवरायांच्या नावावर राजकारण उभं करण्याचा प्रयत्न केला जातो आणि तुम्ही शिवरायांचा पुतळा नीट उभा करू शकत नाही, तो पुतळा कोसळतो, यासारखी खरंच लाजीरवाणी, संतापजनक गोष्ट कुठलीच नाही. म्हणजे राजे आम्हाला माफ करा असं म्हणण्याचा अधिकार सुद्धा आपण गमावलाय. उलट पक्षी राजे आम्हाला शिक्षा करा, आम्ही जे काही पातक करतो आहोत, जे काही पातक केलेलं आहे ना, आम्हाला शिक्षा करा, अशी अवस्था आहे. केवळ मी इमोशनल बोलतोय असं नाही, हे केवळ भावनिक उद्रेक आहे असं अजिबात नाही. साधी गोष्ट आहे. म्हणजे तुम्हाला एक तुमच्या देशाचा, तुमच्या राज्याचा एक वारसा असतो, अस्मिता असते, ते सांभाळायची असते, जपायची असते, वाढवायची असते. आणि हे घडतं कशामुळे? केवळ आणि केवळ भ्रष्टाचारामुळे, केवळ आणि केवळ अनास्थेमुळं, हलगर्जीपणामुळं, तुम्हाला कशाचं काही पडलेलं नाहीये याच्यामुळं, तुम्हाला खरा वारसा कळलाच नाही, तुम्हाला फक्त एखाद्या कॉईनसारखा, करन्सीसारखा हा वारसा वापरायचा. shivaji maharaj असोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हाला करन्सीप्रमाणे हे फक्त चलनी नाण्याप्रमाणे हे सगळं वापरायचं आहे, हा वारसा पुढे चालवायचाच नाहीये, म्हणून ही अवस्था आहे आणि त्याचा संताप आहे. त्याबद्दल बोललंच पाहिजे. हा मुद्दा केवळ अस्मितेचा नाहीये, हा मुद्दा केवळ इतिहास वगैरे असा नाहीये, हा मुद्दा आहे समकालीन वास्तव काय आहे, किती बकाल, किती भयंकर आहे, किती भ्रष्ट आहे याचा हा पुरावा आहे. म्हणून बोललं पाहिजे, हे भयंकर आहे याबद्दल बोललं पाहिजे. मालवणच्या समुद्रकिनारी राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा पूर्णाकृती पुतळा उभा राहतो आणि परवा सोमवारी दुपारी पाऊस सुरू असतो, तो कोसळतो.
मग त्या कोसळलेला पुतळा जो आहे ना, तो मी सांगितलं की नाही, तो दाखवू पण नका, तो पाहवत नाहीये. नौदल दिनाचं औचित्य साधून 4 डिसेंबर 2023ला खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण झालं. 8 महिन्यात हा पुतळा जमीनदोस्त झाला. संताप होईल नाही तर काय होईल? म्हणून एक लक्षात घ्या की नौदल दिनाचं औचित्य साधून हा पुतळा उभारला गेल्याचं महत्वाचं कारण असं होतं की छत्रपती शिवरायांनी आरमार उभं केलं स्वतःच. तेव्हा आरमार उभं करणं हे कमालीचं द्रष्टेपण होतं. भल्या भल्यांना, भल्या भल्या साम्राज्यांना हे जमलं नाही. त्या शिवरायांनी मात्र आपलं आरमार उभं केलं. खरं म्हणजे त्यांच्या भोवताली तशा अर्थाने कुठे समुद्र नव्हता, पण तरीही ठरवून त्यांनी आरमार उभं केलं स्वतःच. त्या शिवरायांच्या स्मृत्यर्थ नौदल दिनाच्या निमित्तानं हे सगळं होणं, पुतळा उभारणं हे अगदी स्वाभाविक होतं. पण 8 महिन्यामध्ये हा पुतळा जमीनदोस्त होतो. नौदलानं डिझाईन तयार केलं, हा पुतळा उभारला. कणकवलीच्या बांधकाम विभागानं 5 कोटींचा निधी दिला, पण त्या कामावर आक्षेप तेव्हापासून व्यक्त होत होता आणि अखेर तो आक्षेप खरा होता हे सिद्ध झालं. पुतळा उभारण्याचं कंत्राट दिलं होतं कोणाला माहिती आहे? ते कंत्राट दिलं होतं ठाण्यातल्या आर्टिस्ट्री कंपनीचे प्रमुख, ठाण्यातल्या बरं का, लक्षात ठेवा, शिल्पकार जयदीप आपटे यांना दिले गेले होते. ज्या जयदीप आपटेंनी हे फार मोठं काम आतापर्यंत काही केलेलं नाहीये. एवढं मोठं काम आहे, एवढा मोठा पुतळा आहे, एवढं महत्वाचं काम, पण फारसा अनुभव नसणाऱ्या या जयदीप आपटेंना दिलं गेलं. स्ट्रक्चरल कन्सल्टंट म्हणून चेतन पाटील यांना काम दिलं गेलं. या दोघांनी पुतळा उभारण्याचं काम निकृष्ट केलं अशी तक्रार झाली. त्यावरून आता दोघांवरही गुन्हा दाखल झालेला आहे. मुद्दा असा आहे माझा की मुळामध्ये हे घडलं कसं काय? म्हणजे मी तुम्हाला खरं सांगतो, मला काही वेळा खरोखर प्रश्न पडतो की छत्रपती शिवरायांचा पुतळा म्हटलं की असे अनेक पुतळे समोर येतात, असे अनेक शिल्प समोर येतात. म्हणजे त्याच्यामध्ये अनेकदा आठवतं ते म्हणजे करमरकरांचं भारतातलं पहिलं शिल्प, शिवाजीनगर म्हणजे पुण्यातलं शिल्प. त्या शिल्पासाठी जे शिल्पकार नियुक्त केले होते, ज्यांना खरं म्हणजे वेळेत ते जमलं नाही म्हणून त्यांचं कमिशन नाकारलं गेलं. त्या गणपतराव म्हात्रे यांचं बडोद्यातलं, शरद कापूसकर यांचं जुहूला समुद्राकाठी असलेलं बाळ संभाजी आणि आरमार प्रमुखांसह असलेलं ते महाराजांचं 18 फुटी शिल्प, या सगळ्या कलाकृती आठवतात. अनेकांनी सोशल मीडियावर लिहिलंय, आमचे मित्र गणेश विस्पुते यांनी फार चांगलं लिहिलंय. त्यांनी असं म्हटलंय की ते जे शिल्प आहे ना, त्या शिल्पामध्ये समुद्राकडून येणारा वारा, ज्या वाऱ्यामुळे हे कोसळ असं आत्ता म्हणतायत, पण तुम्ही गंमत बघा की त्या समुद्राकडून येणारा वारा या तिघांच्या वाऱ्यासोबत अंगरख्याच्या उडणाऱ्या चुण्या आणि समोरचा विस्तार अभिमानानं पाहणारे महाराज, ही त्या शिल्पाची किती छान वैशिष्ट्य आहेत. जुहूला समुद्राकाठी असं ते शिल्प आहे. असे अनेक शिल्प आहेत, असे अनेक पुतळे आहेत. खरं म्हणजे छत्रपती शिवरायांचे अनेक पुतळे, अनेक शिल्प ठिकठिकाणी आहेत. आता तर असं एक गाव नसेल, शहर नसेल की जिथे शिवरायांचा पुतळा नाही आहे. तो प्रेरणास्रोत आहे महाराष्ट्राचा, त्यामुळे हे अगदी स्वाभाविक आहे. आणि ठिकठिकाणचे खूप सुंदर पुतळे आपल्याला सांगता येणं शक्य आहे. शिवरायांचा पहिला पुतळा पुण्यामध्ये भांबुर्ड्यात, म्हणजे आता त्याला शिवाजीनगर म्हणतात, तर त्या पुतळ्यामुळेच भांबुर्ड्यामध्ये उभारण्याची पहिली कल्पना कोणी मांडली असेल तर ती राजर्षी शाहू महाराजांनी. राजर्षी शाहू महाराजांनी ही कल्पना पहिल्यांदा मांडली. आणि त्याच्यामध्ये एक लक्षात घ्या की मुळामध्ये हे जेव्हा सगळं झालं तेव्हा 1921ला प्रिन्स ऑफ वेल्सला त्यासाठी भूमिपूजनाला निमंत्रित केलं गेलं होतं. आणि जेव्हा हा प्रकल्प सगळा उभा राहिला तेव्हा गणपतराव म्हात्रे आणि त्याचप्रमाणे नानासाहेब करमरकर या शिल्पकारद्वयांची समिती त्यासाठी नियुक्त केली गेली होती. म्हात्र्यांचं म्हणणं असं होतं की एवढं मोठं शिल्प करायचं तर त्याचं कास्टिंग तुकड्यामध्ये करावं लागेल. त्यांचे विद्यार्थी असणारे करमरकरांना ते एकसंध करावं असं वाटत होतं. ते धोकादायक होतं, पण महत्वाकांक्षी सुद्धा होतं. मधल्या काळात शाहू महाराजांचं निधन झालं, पाठोपाठ माधवराव शिंदे वारले. नंतर छत्रपती राजाराम महाराजांनी हा प्रकल्प पुढे न्यायचा असं ठरवलं. म्हात्रेंच्या कामाच्या गतीला कंटाळून त्यांनी नानासाहेब करमरकरांना पाचारण केलं. 13.5 फुटांच्या 15-20 टनाच्या शिल्पासाठी फाउंड्री कुठे शोधावी असा सगळा विचार सुरू होता. मग करमरकर माझगाव डॉकला गेले. तिथला ब्रिटिश फोरमन रासमुसीन यानं अशा प्रकारचं काम पूर्वी कधी केलं नव्हतं, पण करू शकू असा त्याला विश्वास होता. चीनी मजूर आले. 1 जून 1928 रोजी सिंगल कास्टिंगसाठी ब्रान्स ओतलं गेलं, शिल्प तयार झालं. पण ते माझगाव डॉक पासून भांबुर्ड्याला न्यायचं कसं याच्यावर खल सुरू झाला. समुद्र मार्गे रत्नागिरीपर्यंत नेऊन मग कोल्हापूर मार्गे पुण्यात आणणं हे काही सोपं नव्हतं. मार्ग कसा हे कळत नव्हतं. बरं, 15 फूट उंचीचं हे शिल्प, उंची किती 15 फूट, पुणे मुंबई रेल्वे मार्गावरच्या लहानशा बोगद्यातून आणायचं, मग रेल्वेने मदत केली. बरं, त्यातले पुन्हा शिल्प असं की शिल्प 6-7 फूट खाली वाकवायचं ठरलं आणि उंची नको म्हणून पॅकिंग करू नये असं ठरलं. त्याच्यानंतर 16 तारखेला गव्हर्नर लेस्ली वेल्स याच्या हस्ते या शिल्पाचं अनावरण झालं. श्री शिवाजी प्रिपरेटरी स्कूलच्या आवारात हे शिल्प उभारलं गेलं पुण्यात. आपण ते पाहत असतो, आजही ते शिल्प आहे, खूप सुंदर शिल्प आहे. आणि त्या भागाला तेव्हापासून शिवाजीनगर हे नाव पडलं. खरं म्हणजे आणखी एक आहे, म्हणजे हे जसं शिल्प आहे पुतळा आहे, तसं 1959 साली नागपूरमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लोकार्पण केलेला पुतळा आजही तसाच आहे. दूर कशाला, 1957 मध्ये पंडित नेहरूंनी प्रतापगडावर ज्या पुतळ्याचं अनावरण केलं तोही तसाच छान दिमाखात आहे. नागपूरचा मुद्दाम सांगतो की मध्य नागपुरातल्या सुभाष रोडवरच्या Shivraj fine art litho offset works च्या इमारतीवर छत्रपती शिवरायांची अश्वारूढ भव्य प्रतिमा इमारतीवर स्थापित एकमेव प्रतिमा आहे.
आता याच्यामध्ये मजा अशी आहे की मुळामध्ये असा पुतळा असावा शिवरायांचा ही इच्छा 1947 मध्ये वसंतराव म्हणजे बाबुरावजी धनवटे यांच्याकडे व्यक्त केली होती दादासाहेब धनवटे यांनी. त्यांनी दिल्लीतले प्रख्यात शिल्पकार सदाशिवराव साठे यांना जबाबदारी दिली. काँग्रेसच्या राष्ट्रीय अधिवेशनासाठी सगळे राजकीय नेते शहरामध्ये असताना प्रतिमेचं लोकार्पण 6 जानेवारी 1959 रोजी तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते झालं. आता गंमत बघा की ती इमारत मोडकळीस आलेली आहे. म्हणजे दादासाहेब धनवटेंची इच्छा होती पुतळा व्हावा, ती इमारत मोडकळीस आली आहे, पण अद्यापही पुतळा तसाच आहे. ही खरी गंमत आहे. एक म्हणजे आमचे मित्र प्रशांत देशमुख यांनी सोशल मीडियावर एक चांगली पोस्ट लिहिली आहे आणि मला असं वाटतं की त्याचा उल्लेख आवर्जून केला पाहिजे. त्यांनी दोन उदाहरणं दिली आहेत. पहिलं उदाहरण असं आहे, एक ट्रेन एका स्टेशनवरून दुसऱ्या स्टेशनवर चालली होती. अनेक माणसं त्या ट्रेनमध्ये होती. ट्रेन चालली होती, ट्रेन चालली होती. अचानक एक माणूस उठतो आणि त्या ट्रेनची चेन खेचतो. ट्रेन थांबते. कोणाला कळत नाही की हे ट्रेन थांबवली कोणी. गार्ड येतो आणि त्या माणसाला विचारतो की अरे वेडायस का तू, चेन का खेचली? सगळे रागावतात की मध्येच गाडी थांबवली. त्यांना कळत नसतं की ह्या वेड्यानं असं का केलं. तो सांगतो की नाही, काही अंतरावर रेल्वेची पटरी जरा उखडलेली आहे आणि त्यामुळे अपघात झाला असता म्हणून मी वेळीच सावध केलं. हा ट्रेनमध्ये रेल्वेची पटरी पुढे, याला कसं काय कळालं, हा वेडा आहे का? काही अंतरावर गार्डनं जाऊन बघितलं तर खरंच रेल्वेची पटरी उखडलेली असते. पण याला कळालं कसं? ट्रेन धावत असताना कानावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आवाज येत असतात, पण या माणसाला त्या आवाजामध्ये झालेला थोडासा बदल देखील जाणवतो. त्या आवाजाच्या बदलावरून त्याला कळतं की पुढे धोका आहे. हा अभ्यास कसा असेल, हा माणूस कोण असेल? या माणसाचं नाव आहे सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या. विश्वेश्वरय्या हेच ते प्रख्यात इंजिनियर भारतातले, एका अर्थाने आद्य अभियंता मानले जातात आणि त्यांचा जन्मदिवस हा इंजिनियर डे म्हणून साजरा केला जातो. याला म्हणतात अभ्यास, तज्ञ असणं. दुसरं उदाहरण फार छान आहे. हिरोजी इंदुलकर हे आपल्याला माहित आहे. म्हणजे गंमत बघा की मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे एक इंजिनियर अलीकडचे, त्या अर्थाने म्हणजे छत्रपती शिवरायांच्या कालावधीतले महत्वाचे इंजिनियर हिरोजी इंदुलकर. सिंधुदुर्ग किल्ला बांधण्याची जबाबदारी शिवरायांनी सोपवली हिरोजींवर. हे हिरोजी म्हणजे हिरोज खरे खुरे. तेव्हा राजे आग्र्याच्या कैदेत सापडले होते. सिंधुदुर्गाच्या बांधकामासाठी पैसा अपुरा पडत होता, पैसे नव्हते, पण तरी सिंधुदुर्ग पूर्ण करायचा होता, बांधकाम पूर्ण करायचं होतं, काही झालं तरी.
अनेक अफवा पसरल्या होत्या. आपल्याला माहिती आहे की आग्र्याची सुटका ही फार मोठी गोष्ट आहे, पण आग्र्याहून शिवाजी महाराज परत येतील का माहिती नव्हतं. राजे गेले अशी पण अफवा तेव्हा पसरलेली होती, काहीच माहिती नव्हतं. तरीही हिरोजी इंदोरकरांना असं नाही वाटलं की आपले पैसे बुडतील, आता आपण कशाला हे करत बसायचं, काय होईल माहिती नाहीये. त्यांनी एक लक्षात घेतलं की मला माझ्या राजानं सांगितलंय हा किल्ला बांधायचा, सिंधुदुर्ग किल्ला बांधला जाणार म्हणजे बांधला जाणार, मी शब्द दिलाय राजांना, राजांनी माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे, मी पूर्ण करणार. त्यांनी कर्ज काढलं पण सिंधुदुर्गाचं काम बंद नाही पडू दिलं. त्यानंतर रायगडाचं काम सुद्धा हिरोजींनीच केलं. सिंधुदुर्ग इतका सुंदर उभारला गेला, मग रायगडाचं काम सुद्धा छत्रपती शिवरायांनी त्यांच्यावर सोपवलं. राजे खुश झाले, एवढा मोठा सिंधुदुर्ग उभारला, रायगडाचं काम एवढं छान केलं. chhatrapati shivaji maharaj, रयतेचा राजा, लोकांचा लाडका शिवबा, राजे खुश झाले. राजे म्हणाले, हिरोजी काय देऊ तुम्हाला? राजे काय बी नका मला. अरे असं कसं, काहीतरी दिलं पाहिजे. राजा ऐकेच ना. तेव्हा हिरोजी म्हणाले, ठीक आहे, देणार असालच तर एक गोष्ट द्या. राजांना वाटलं काहीतरी मागेल छान, काय म्हणे, त्या जगदीश्वराच्या मंदिराच्या पायरीवर माझं नाव तेवढं लिहा. बरं, ते नाव लिहा म्हणजे ते काही मिरवण्यासाठी नाही, गोष्ट बघा. म्हणजे हिरोजी पुढे म्हणतात की महाराज, आपण गडावर असता तेव्हा जगदीश्वराच्या दर्शनाला येता, आपण दर्शनाला येता तेव्हा ज्या पायरीवर माझं नाव लिहिलंय ना, त्या पायरीवर तुमचा पाय पडेल तर मला असं वाटेल की माझ्या मस्तकी माझ्या राजाच्या चरणांचा स्पर्श होतोय, एवढं भाग्य माझ्या पदरात टाका. आजही तुम्ही रायगडावर गेलात तर त्या पायरीवर लिहिलेलं आहे, सेवेसी ठाई तत्पर हिरोजी इंदोलकर. 350 वर्षानंतर ऊन वारा पाऊस सहन करत त्या पायरीवरचं ते नाव आजही तसंच आहे. पायरी पण तशीच आहे, नावही तसंच आहे. खिशात पैसे नसताना सुद्धा कर्ज काढून शिवरायांनी सांगितलेलं काम पूर्णत्वास नेण्यासाठी हिरोजींच्या आतमध्ये जे काही होतं ना, त्याला निष्ठा म्हणतात. सर विश्वेश्वरय्या यांचं पहिलं उदाहरण यासाठी, कारण ते तज्ज्ञ, अभ्यास, आणि दुसरं उदाहरण यासाठी निष्ठा. जेव्हा कामामध्ये अभ्यास असतो, जेव्हा कामामध्ये निष्ठा असते, तेव्हा अशी कामं उभी राहतात. म्हणजे खरं म्हणजे शिवरायांच्या काळामध्ये विज्ञान तंत्रज्ञान विकसित होतं का? नव्हतं. तरी सुद्धा जावळीच्या खोऱ्यात शिवरायांनी बांधून घेतलेला शिवकालीन पूल आजही जसा का तसा आहे. आणि आता मात्र विज्ञान युगामध्ये काही महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते अनावरण झालेला पुतळा कोसळतो. पण पुतळाच कोसळत आहे फक्त, विमानतळ गळू लागतात, संसद गळू लागते, अयोध्येचं राम मंदिर ते गळू लागतं. अरे चाललंय काय? पूल कोसळतात, सगळं कोसळतं, सगळं कोसळतं. याचं कारण काय माहितीये? आपल्याकडे अभ्यासही नाही, आपल्याकडे निष्ठाही नाही आहे. साधी गोष्ट अशी आहे की मुळामध्ये या सगळ्याचा विचार जर केला तर साधी गोष्ट माझ्या असं लक्षात आलेली आहे की ज्याप्रमाणे प्रशांत देशमुखांनी हा सगळा इतिहास सांगितला आहे हिरोजी इंदलकरांचा, किंवा मगाशी मी म्हटल्याप्रमाणे गणेश विस्पुतेंनी तो सगळा भांबुर्ड्याच्या पुतळ्याचा इतिहास सांगितलेला आहे. एक साधी गोष्ट आहे की एवढं सगळं म्हणजे पंडित नेहरूंच्या हस्ते 1957मध्ये 1959मध्ये शिवरायांच्या पुतळ्यांचं अनावरण होतं, तो तसाच असतो. 1921मध्ये भांबुर्ड्यामध्ये राजर्षी शाहू महाराजांच्या प्रेरणेतून शिवरायांचा पुतळा उभा राहतो, तो तसाच असतो. जुहूच्या समुद्रकिनारी छान ते शिल्प, ते तसंच असतं. आणि हे मात्र लगेच कोसळतं. वारा, अरे वारा म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी उभा केलेला आहे त्या ठिकाणी वारा, वादळ हे गृहीत आहे, हे स्वाभाविक आहे, तरी हे कोसळतं कसं काय, तरी हे पडतं कसं काय? आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे सगळ्या व्यवस्थाच कोसळत आहेत, सगळ्या व्यवस्थाच कोसळत आहेत. अलीकडच्या काळात मी मगाशी उल्लेख केला की इमारतीच नव्हे, यंत्रणा कोसळतात, विश्वास कोसळतोय. बदलापुरात जे घडतं, एक शाळा काय करते आहे, सगळीकडे सगळं कोसळतंय, उन्मळून पडतंय. माझ्या लक्षात येत नाही की आपण कुठल्या राज्यामध्ये आहोत, आपण कुठल्या जगामध्ये वावरत आहोत. 21व्या शतकामध्ये आपण आहोत. एवढं विज्ञान तंत्रज्ञान पुढे गेलेलं आहे, एवढं सगळं आपल्यासोबत आहे, एवढं सगळं आहे, तरी सुद्धा हे घडतं का? हे घडण्याचं मुख्य कारण, सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की मुळात ज्यासाठी हे करायचं, म्हणजे छत्रपती शिवरायांचा आदर्श घ्यायचा नाही, छत्रपती शिवरायांचं नाव वापरायचं राजकारणासाठी, निवडणुकांसाठी वापरायचं. शिवाजी महाराजांचा आशीर्वाद आम्हाला आहे असं म्हणायचं, म्हणून घाईघाईमध्ये सगळं, म्हणजे शिवरायांचा पुतळा घाईघाईमध्ये पूर्ण करायचा, राम मंदिर घाईघाईमध्ये त्याचं उद्घाटन करून टाकायचं. एवढी घाई झाली कसली तुम्हाला? राजकारणासाठी या सगळ्याचा उपयोग करून घ्यायचा आणि मग हे सगळं कोसळतं. एरवी वाघनखं आणली म्हणून एवढा गाजावाजा केला, ती वाघनखं शिवरायांची होती की नाही याबद्दल चर्चा सुरूच आहे. पण मुळामध्ये शिवरायांची वाघनखं सोडा, जे तुम्ही उभं केलेलं आत्ताचं जे स्मारक आहे, पुतळा आहे, तो कोसळतो, 8 महिन्यांमध्ये कोसळतो. छत्रपती shivaji maharaj जर आज असते तर त्यांनी अशा इंजिनियरला काय केलं असतं मला माहिती नाही, कारण ते ज्याप्रमाणे विचारलं शिवाजी महाराजांनी की तुला काय देऊ, त्याप्रमाणे त्यांनी शिक्षा पण तेवढीच केली असती, जोरदार शिक्षा केली असती, की अगदी कडे लोट केला असता अशा इंजिनियरचा, की ज्यांना सार्वजनिक कामामध्ये या प्रकारचा भ्रष्टाचार केला, ज्यांनी सार्वजनिक पैशाचा दुरुपयोग केला, सार्वजनिक पैसा या प्रकारे वापरला, या प्रकारे म्हणजे यंत्रणेवरचा अवघा विश्वास उडून जावा अशा प्रकारची ही गोष्ट आहे. म्हणजे मुळामध्ये याच्यामध्ये भ्रष्टाचार तर आहेच, याच्यामध्ये राजकारण आहे, याच्यामध्ये गुणवत्तेचा मुद्दाच नाहीये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निष्ठा नाहीये, अभ्यास नाहीये, ज्ञान नाहीये. छत्रपती शिवरायांसाठी उभं राहणं, तो जो हिरोजी इंदुलकर आहे ना, अरे तुम्ही काही सांगा मला महाराज, तुम्ही जे म्हणाल ते करायला मी तयार आहे, फक्त माझ्या मस्तकावर तुमचा आशीर्वाद असू द्या, शिवरायांसाठी माझ्या राजासाठी मी वाटेल ते करायला तयार आहे. असा हिरोजी आज आहे कुठे? आणि म्हणून मी सांगतो महाराज, हे जे घडतंय ना, यांना माफ अजिबात करू नका. यांना म्हणजे आम्हालाच माफ करू नका. अवघ्या महाराष्ट्राच्या वतीनं मी सुद्धा माफी मागतोय आपली महाराज. हे जे चाललंय हे भयंकर आहे. तुमचा वारसा आम्हाला कळलेला नाहीये, तुमची विचारधारा आम्हाला समजलेली नाहीये. chhatrapati shivaji maharaj हा काय प्रेरणास्रोत आहे हे आम्हाला समजलं नाही. जे फुल्यांना समजलं, जे शाहूंना समजलं, जे आंबेडकरांना समजलं, आम्हाला काही समजलं नाही. आम्ही हा सगळा वारसा विसरून गेलेलो आहे. ते वंदनीय त्यागी आम्ही मुजोर झालो, त्यांच्या परंपरेला आम्ही कलंक झालो. अशा प्रकारचा कलंक खरोखरच मला भयंकर दुःख होत आहे. I am very sorry. आज मला याच्यापेक्षा काही अधिक बोलायचं नाही आहे. बाय.